नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडते यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवर गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुमच्यासाठी नेहमी व्हिडिओ घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो गुणाकाराच्या मी तुम्हाला अशा तीन पद्धती सांगणार आहे ज्या पद्धतीने तुम्हाला कदाचित गुणाकार हा अत्यंत सोपा वाटेल. आणि मित्रांनो गुणाकाराच्या ह्या तीन पद्धती अशा आहेत की ज्या तुम्ही शाळेत कधी शिकलाच नाही. त्यामुळे मित्रांनो मला खात्री आहे की आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमच्या हक्काच्या या चॅनलवर आज आपण गुणाकाराची अत्यंत सोप्या तीन पद्धती समजावून घेणार आहोत. Let get started. मित्रांनो पहिल्यांदा आपण छप्पन्न गुणिले सव्वीस अशी छोटीशी जरा दोन अंकी संख्या घेऊ. या संख्येचा गुणाकार तीन पद्धतीने कसा करायचा ते समजावून घेऊ. आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, गणित हा विषय असा आहे की छोटं उदाहरण घ्या अगोदर, ते एकदा समजलं ना त्यासारखं कितीही मोठं उदाहरण तुम्ही सोडवू शकता. म्हणून सुरुवातीला मी छोटं उदाहरण घेतलं. तर चला मित्रांनो, पहिली पद्धत, पहिला प्रकार आहे तो करणार आहोत आपण या ठिकाणी. पहिल्यांदा संख्या पाहून घ्या, इकडे दोन अंक आहे, इकडे दोन अंक आहे, म्हणजे आपल्या एकूण चार चौकोन लागणार आहे. परंतु ते चार चौकोन कसे करायचे बघा. आडव्या ओळीमध्ये दोन दोन ओळी अशा मांडून घ्या आणि उभ्या सुद्धा दोन ओळी झाल्या पाहिजे या पद्धतीने. आता बघा इथं छप्पन्न आहे ना, तर तुम्ही पाच इथं लिहा, सहा इथं लिहा, आणि इकडे सव्वीस आहे ना तर दोन इकडे लिहा आणि सहा इकडे लिहा. आता हे छप्पन्न तुम्ही ह्या बाजूला लिहिले आणि सव्वीस ह्या बाजूला लिहिले तरी काही अडचण नाही मित्रांनो, फक्त मांडणी समजून घ्या. चार चौकोन लागले म्हणून आपण चार कशा पद्धतीने चार चौकोन तयार केले ते लक्षात घ्या. छप्पन्न वर लिहायचे होते म्हणून आपल्याला पाचासाठी एक ओळ आणि सहासाठी एक ओळ अशा दोन ओळी पाहिजे. आणि सव्वीस ह्या बाजून जर लिहायचे असले तर दोनासाठी एक ओळ आणि सहासाठी एक ओळ अशा आडव्या सुद्धा दोन ओळी लागणार आहे. आणि त्या ओळी एकमेकाला जोडल्या की आपोआप तुम्हाला चार चौकोन मिळतील, बरोबर. ही झाली पहिली मा-, पहिली मांडणी. आणि यामध्ये काय करा बघा, आता तुम्हाला या चौकोनांचे कर्ण जोडायचे आहे. हा बिंदू आणि हा बिंदू हे जोडायचे आहे बघा अशा पद्धतीने. एकदा सराव केला तुम्ही तर तुम्हाला याचं काही अडचण येणार नाही अशा पद्धतीची मांडणी करायला. तुम्ही चौकोन केल्यानंतर ह्या पद्धतीने रेषा मारल्या म्हणजे त्याचे कर्ण जोडून घेतले सरळ सरळ. आता काहीच नाही मित्रांनो, आता फक्त गुणाकार करायचा. गुणाकार कसा करायचा बघा, या दोनने तुम्हाला पाचला गुणायचा आणि दोनने सहाला गुणायचा आहे, बरोबर. आता दोनने पाचला गुणताना या दोन आणि पाच साठी हा पहिला चौकोन आहे. हा जो चौकोन आहे हा दोन आणि पाच साठीचा चौकोन आहे पहिला.
आणि दोन आणि सहाचा चौकोन जो आहे तो त्याच्या समोरचा इकडे. त्याच्यानंतर सहाने पाचला गुणताना सहा आणि पाचचा चौकोन हा खालचा आणि या सहाने सहाला गुणताना त्याचा चौकोन हा. तर हे तुमच्या लक्षात येऊन जाईल हळूहळू, जसा जसा सराव होईल तसं तसं. तर बघा दोनने पाचला गुणा, पाच दुने दहा उत्तर येतं की नाही. तर ह्या चौक हा पाच आणि दोनचा हा चौकोन आहे, पण या चौकोनात दोन भाग आहे. तुम्हाला उत्तर मिळाले दहा, पाच दुने दहा. तर यातला एकक स्थानचा अंक नेहमी खालच्या भागात लिहायचा आणि दशक स्थानचा अंक हा वरच्या भागात लिहायचा. बस एवढीच काळजी घ्यायची. बघा पाच दुने दहा झाले, दहा मधला एकक होता तो खालच्या भागात, दशक होता तो वरच्या भागात. आता बघा दोन ने सहाला गुणा, बे सक बारा होतात, दोन खालच्या भागात एक वरच्या भागात. बाराच लिहिले मी, फक्त दोन खाली लिहिले एक वरती लिहिला. एकक जो असतो युनिट प्लेस जो प्लेसचा जो डिजिट असतो तो खाली लिहा आणि टेन्सचा तो वरती लिहा, दशक वरती लिहा, एकक खाली लिहा. पाच दोन ने गुणून झालं, आता सहा ने गुणा, सहा पंचे तीस होतात, तीस मधला तीन वरती शून्य खाली, सहा सहा छत्तीस होतात, तीन वरती सहा खाली. आता मित्रांनो हा गुणाकार मांडून झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट याचं उत्तर मिळणार आहे. ते कसं मिळतं बघा. आता मी इथं उभा आहे ना, तर मी असं तिरपं बघेल याच्याकडं, तिरपं ह्या रेषा दिसत्या ना, तिरप्या अशा वरती गेलेल्या, त्यातली ही पहिली रेषा बघा खालची, सर्वात खालची, तो सहा खाली लिहून घ्या. दुसऱ्या नंबरला ही जी ओळ दिसती तुम्हाला, ही दुसऱ्या नंबरची, या ओळीत कोण कोण आहे बघा, शून्य तीन आणि दोन, त्याची बेरीज करा, तीन आणि दोन पाच. पुढे चला, इथं दुसरी तिसरी ओळ बघा, त्या ओळीत कोण कोण आहे, तीन शून्य आणि एक, तीन शून्य आणि एक, याची बेरीज करा, तीन आणि एक चार. आता शेवटची ओळ एक. तर आला लक्षात मित्रांनो, हा झाला पहिला प्रकार. दुसरा प्रकार समजावून घेऊ बघा. आता छप्पन्न गुणिले सव्वीस करायचे ना, सेम ह्याच पद्धतीने मांडणी करायची, फक्त चौकोन नाही आखायचे. आता तुम्ही रेषा द्यायच्या आहे, रेषा देताना तिरप्या द्यायच्या अशा बघा, अशा तिरप्या रेषा द्यायच्या. पहिल्यांदा छप्पन आहे ना, तर पाच रेषा देऊन घ्या, एक दोन तीन चार आणि ही पाच, पाच रेषा दिल्या. पुढे कोण आहे, सहा आहे ना, तर त्याच्या खाली सहा रेषा मारा, एक दोन तीन चार पाच आणि ही सहा, हा पाच आणि हा सहा, छप्पन्न झाले बघा, रेषांमध्ये मांडून घेतले आपण. आता कुठे पुढे कोण आहे, दोन आणि सहा आहे ना, तर ह्या रेषा अशा मारल्या ना, तर पुढच्या संख्येच्या रेषा त्याला क्रॉस मारायच्या अशा, बरोबर. आता पहिल्या कोण आहे, दोन आहे ना, तर ते दोन अशा मारून घ्या बस. पुढे सहा आहे ना, तर सहा रेषा मारा, एक दोन तीन चार पाच आणि सहा. झालं काम मित्रांनो तुमचं. आता इथे लक्षात घ्या, हा जो आहे हा चौकोनाचे हे जे छेद दिसता ना तुम्हाला इथं सगळे क्रॉस झालेले बिंदू, एक दोन तीन चार पाच सहा, हे जे बिंदू दिसतात इथं, हा बिंदूंचा एक ग्रुप तयार झाला बघा. ह्या ग्रुपला तुम्ही अशी रेषा मारून घ्या.
बाजूला करा त्याला. आता मध्ये कोण आला बघा, ही हा ग्रुप आणि हा ग्रुप, हा मध्ये तसा तसाच राहू द्या आणि हा शेवटचा ग्रुप त्याला थोडं बाजूला करा. येत आहे लक्षात मित्रांनो? एक ग्रुप आहे तो बाजूला केला, इकडचा जो ग्रुप होता तो बाजूला केला आणि हा उभ्या ओळीमध्ये बघा, उभ्या ओळीत असं खालून जर वरती पाहिलं, वरतून खाली, तर अशा पद्धतीने आम तुम्हाला उभ्या ओळीत हा ग्रुप दिसतो. या ग्रुपमध्ये दोन ग्रुप आले, हा एक ग्रुप आला आणि हा एक ग्रुप आला. बस काहीच करायचं नाही, याची बिंदू मोजायची फक्त, जिथं क्रॉस झाले ना ते बिंदू मोजा. आता याची बिंदू मोजतो बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस. इथं छत्तीस लिहून टाका. तुम्ही म्हणाले याला तर खूप वेळ लागला मोजायला, मोजत बसू नका. मग तुम्हाला एकदा सराव झाला ना तुम्ही पटकन सांगू शकता हे बिंदू किती. बघा या आडव्या किती रेषा आहे, सहा, उभ्या किती आहे, सहा. मग सहा रेषा अशा आणि सहा रेषा अशा, याचा अर्थ सहा सात छत्तीस बिंदू झाले, बरोबर. तुम्हाला त्या रेषांवरून समजणार आहे किती किती बिंदू झाले. पुढे चला, आता हे बिंदू आणि हे बिंदू हे एकाच लाईनमध्ये आहे बघा. आता याचे बिंदू मोजू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, हे बारा आहेत, लिहून टाका. हे किती बघा, आता हे बिंदू मोजत बसायचे का नाही, या सहा रेषा आहे आणि ह्या पाच आहे, सहा पंचे हे तीस बिंदू असणार आहे. मोजून पाहिले तुम्ही तर तुमच्या लक्षात येऊन जातील, आणि नाही तसं समजलं तर मोजून घ्या, थोडा वेळ लागेल पण समजेल व्यवस्थित, गुणाकार चुकणार नाही. चला आता शेवटची पायरी, ह्या कप्प्यामध्ये ह्या ग्रुपमध्ये किती आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, इथं दहा आले. आता याच्या खाली अशी आडवी रेष मारा. आता बेरीज करू, ह्या कप्प्यातली बेरीज किती, छत्तीस आहे ना, ते सहा इथं लिहिले, तीन जो आहे तो पुढच्याला देऊन टाकला, तीन हातचा येतो, तीन पुढच्याला दिला, पुढच्या ओळीमध्ये देऊन टाकला. आता पुढे बघा मित्रांनो, हे तीस आणि तीन तेहतीस, चौतीस पस्तीस, हे दोन मिळवले पस्तीस आणि हे दहा, पस्तीस आणि दहा पंचेचाळीस, तर इथं पाच येईल, चार हातचा येईल, दहा आणि चार चौदा. बघा चौदा पाच सहा म्हणजे चौदा पाच सहा, चौदाशे छप्पन्न हे झालं तुमचं उत्तर जे तुम्हाला इथं मिळालं होतं बघा. आता हीच सेम संख्या, एक प्रकार झाला हा दुसरा प्रकारचा गुणाकार. आता तिसऱ्या प्रकाराने सुद्धा मी तुम्हाला गुणाकार करून दाखवतो. मी मुद्दाम तीन तीन प्रकार सांगतोय मित्रांनो, तीनही प्रकारातला कोणताही गुणाकार तुम्हाला आवडला ना तर त्या पद्धतीने गुणाकार करा, काही अडचण नाही. गुणाकार करताना आपलं उत्तर बरोबर यायला हवं हे जास्त महत्त्वाचं आहे, बरोबर की नाही. पाठ्यपुस्तकामध्ये ज्या पद्धतीने गुणाकार दिलेला असतो त्या पद्धतीनेच आपल्याला जर गुणाकार करायला लावला असेल तर त्या पद्धतीने करावाच लागणार आहे तो. परंतु गुणाकार अशा पद्धतीने देखील करता येतो आणि अशा पद्धतीने केल्यावर सुद्धा गुणाकार चुकत नाही आणि सोपं वाटतं, जरा इंटरेस्टिंग वाटतं, गणित जरा मजेदार वाटतं, म्हणून अशा पद्धतीचा गुणाकार तुम्हाला माहीत असायला काहीच हरकत नाही. चला आता तुम्हाला दोन प्रकार समजावून सांगितले, सेम हाच गुणाकार मी अजून एका प्रकारे तुम्हाला करून दाखवतो.
सुरुवातीला मित्रांनो तुम्ही जसे चौकोन आखले होते ना सेम तसेच चौकोन आखा, परंतु हा थोडासा वेगळा प्रकार आहे. यामध्ये बघा हे छप्पन्न आहे ना, तर हे छप्पन्न वरती अगोदर जसे लिहिले तसेच लिहायचे, परंतु त्याच्या स्थानिक किमतीसह लिहायचे. छप्पन्न, छप्पन्न मध्ये पाचाची स्थानिक किंमत पन्नास आहे लिहून टाका, सहाची किंमत सहाच आहे लिहून टाका, दोनची स्थानिक किंमत वीस आहे ती ह्या बाजूला लिहा आणि सहाची किंमत सहाच आहे ती तशीच लिहून टाका. आता तुम्हाला गुणाकार करायचा आहे. बघा वीसने पन्नासला गुणायचं, त्याचं उत्तर इथं लिहा. तुम्हाला माहिती आहे आता यांचे गुणाकार करताना त्याचा चौकोन त्याच्या समोरचा चौकोन असतो, बरोबर. वीस आणि पन्नासचा चौकोन हा, वीस आणि सहाचा गुणाकार करताना त्याचा चौकोन हा, सहाचा आणि पन्नासचा गुणाकार करताना यांचा चौकोन हा, आणि सहाचा सहाचा गुणाकार करताना त्याचा चौकोन हा. आता वीसने पन्नासला गुणा, तुम्ही म्हणाले वीसने पन्नासला गुणताना वीसचा थोडा पाडा येतो आम्हाला, वीसचा पाडा म्हणूच नका मित्रांनो. तुम्ही हे दोन शून्य आहे ना देऊन टाका अगोदर. आता पाच आणि दोन उरला, पाच दोन्ही दहा करून टाका. किती सोपं आहे बघा. तुम्हाला मी जी ही पद्धत सांगणार आहे मित्रांनो, गणितामध्ये जेही मी तुम्हाला शिकवणार आहे ते सगळं सोप्या सोप्या पद्धतीने समजावून देणार आहे, परंतु त्यासाठी मित्रांनो तुम्हाला सराव करावाच लागेल. गणित अंगवळणी पडायसाठी तुम्हाला सराव करावा लागेल. बघा वीसने पन्नासला गुणलं एक हजार उत्तर आलं. आता वीसने सहाला गुणा, आता वीसचा पाडा म्हणायची गरज नाही, हा शून्य इथं देऊन टाका आणि सहाने दोनला गुणा, सहा दोन्ही बारा. समजतंय? चला पन्नासने सहाला गुणायचंय, हा शून्य देऊन टाका. आता सहाने फक्त पाचला गुणा, सहा पंचे तीस, तीनशे उत्तर आलं. आता सहाने सहाला गुणा, सहा सहा छत्तीस. काहीच करायचं नाही मित्रांनो, याचा याची बेरीज करून टाकायची. आता एक हजार आणि हे तीनशे किती झाले, एक हजार तीनशे. त्याच्यामध्ये हे एकशे वीस मिळवायचे, एक हजार तीनशे आणि हे शंभर, एक हजार चारशे, त्याच्यात हे वीस मिळवा, एक हजार चारशे वीस आणि त्याच्यात हे तीस मिळवा, एक हजार चारशे पन्नास आणि सहा, एक हजार चारशे छप्पन्न. तुम्ही प्रत्यक्ष बेरीज करा, तोंडी बेरीज जमत नसेल तर प्रत्यक्ष बेरीज करा. एकशे वीस त्याच्यामध्ये तीनशे मिळवायचे आणि अजून छत्तीस मिळवायचे, याची बेरीज करायची. बघा शून्य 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 सहा, तीन आणि दोन पाच, तीन आणि एक चार आणि हा एकाशी एक, पुन्हा तेच उत्तर मिळालं बघा मित्रांनो. तर आलं लक्षात मित्रांनो, एकच गुणाकार मी तुम्हाला तीन प्रकारे समजावून दिला. तुम्ही म्हणाल सर हा गुणाकार तर सोपा होता, मोठा आला तर काय करायचं? एकदा तुमच्या लक्षात आलं ना मांडणी कशी करायची असते आणि सराव केला की तुम्ही कोणताही गुणाकार या पद्धतीने करू शकता मित्रांनो. परंतु तरी देखील मित्रांनो पुन्हा एकदा तुमचा सराव होण्यासाठी मी आता इथं तीन अंकी संख्या घेणार आहे. तीन अंकी संख्या घेऊन सुद्धा गुणाकार कसा करता येतो ह्या तीनही पद्धतीने ते तुम्हाला समजावून देणार आहे. पण त्याआधी मित्रांनो एक काम करा ना, तुम्हाला जर गुणाकार करण्याच्या हे तिन्ही पद्धतीतली एक जरी पद्धत आवडली असेल तरी आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका आणि तुम्ही अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करून टाका. आता मी तुमच्यासाठी तीन अंकी संख्येचा सुद्धा गुणाकार ह्या टाईपने कसा करायचा ते सुद्धा समजावून देतो, म्हणजे तुमचा जरा सराव देखील होईल.
चला तर मित्रांनो, आता मी संख्या घेणार आहे तुमच्यासाठी पाचशे सत्तेचाळीस गुणिले बत्तीस. चला आता आपण हा गुणाकार बरोबर करून बघूया. आता हा गुणाकार करताना मित्रांनो तुम्हाला पहिली पद्धत माहिती आहे, पाचशे सत्तेचाळीस साठी तीन उभ्या ओळी लागतील आणि आडव्या दोन ओळी लागतील बत्तीस साठी. पाचशे सत्तेचाळीस, पाच चार सात आणि इकडे तीन आणि दोन. ही पहिली पद्धत. पहिल्या पद्धतीमध्ये तुम्ही काय करायचंय, पुन्हा याला अशा तिरप्या रेषा मारून घ्यायच्या. येतंय लक्षात मित्रांनो? चला तिरप्या रेषा सुद्धा मारून झाल्या. तीन आणि पाचचा गुणाकार करताना त्याचा चौकोन हा. आता प्रत्येकाचा चौकोन कोणता आहे हे तुमच्या लक्षात येऊन जाईल बघा. त्याच्या समोरचा जो चौकोन आहे तो त्याचा चौकोन असतो. ज्याचा गुणाकार केला त्याच्या समोरच्या चौकोनात त्याचं उत्तर लिहायचं. तीनने पाचला गुणू, तीनने चारला गुणू, तीनने सातला गुणू. ते झाल्यानंतर मग दोनने गुणू पुन्हा एकदा सगळ्या सगळ्यांना. ओके, चला तीनने पाचला गुणू, तीन पाचशे पंधरा. पंधरामध्ये तुम्हाला माहिती आहे एकक खाली लिहायचा, दशक वरती लिहायचा. पंधरा लिहिले मी, फक्त त्याची मांडणी कशी केली बघा. त्यातलं एक खाली आणि पाच वरती लिहिला की चूक झालीच समजायची. तर तसं करू नका मित्रांनो, दशक वरती लिहा, एकक खाली लिहा. आता तीनने चारला गुणा, तीन चौक बारा, एक वरती दोन खाली. तीनने सातला गुणा, सात त्रिक एकवीस, दोन वरती एक खाली, बरोबर. तीनने गुणून झाला, आता दोनने पाचला गुणा, बे पंचे दहा, बे चौक आठ. बघा बे चौक किती होतात, आठ होतात. आठच आले फक्त. आता वरती किती लिहायचे मग, आठ तर एकक आहे ना, तो खाली लिहू आपण. वरती किती लिहायचे, काही नाहीचे तर शून्य देऊन टाका ना, सोपं आहे की नाही. जर तुम्हाला एकच अंकी उत्तर मिळालं, चौकोनामध्ये दोन भाग असतात पण उत्तर मात्र एकच अंकी आलं तर ते एक म्हणजे युनिट प्लेस असतो, तो एकक असतो, तो खाली लिहा. दशक स्थानी काहीच लिहू नका. आता दोनने सातला गुणा, बे साती चौदा. आता याचा हा गुणाकार करून झाला मित्रांनो. आता उत्तर मांडायचं. उत्तर कसं मांडायचं, तिरप्या लाईन बघा, त्या तिरप्या ओळींमध्ये जे जे अंक आहे त्यांची बेरीज करत चला. जर उसना द्यायची वेळ आली, हातचा आला तर तो पुढच्याला देऊन टाका. बघा पहिल्या लाईनमध्ये आहे चार, तो लिहून घेतला. दुसऱ्या लाईनमध्ये कोण आहे बघा, आठ एक एक, आठ आणि एक नऊ आणि एक दहा, हातचा एक आला तो पुढच्याला द्या. हा एक दोन दोन, दोन दोन चार आणि एक पाच, एक पाच सहा आणि एक सात, आणि हा जो एक आहे तो तसा तसा एक सतरा हजार पाचशे चार. हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. आता मित्रांनो हाच गुणाकार रेषांच्या साहाय्याने करून बघू. पाच चार सात, तिरप्या रेषा पाच, नंतर चार, नंतर सात. येतंय लक्षात मित्रांनो? थोडंसं जागा मोकळी करून घेतो, हे काढून टाकतो मी. बघा तिरप्या रेषा पहिल्यांदा पाच चार सात रेषा मारा, एक दोन तीन चार पाच, पाच मारल्या, नंतर चार मारा, एक दोन तीन चार, नंतर सात, एक दोन तीन चार पाच सहा सात.
आता उभ्या मारायच्या, याला क्रॉस मारायच्या, तीन आणि दोन. बघा एक दोन तीन आणि पलीकडे एक दोन. आता काय करायचं मित्रांनो, हा हा एक ग्रुप तयार झाला, बरोबर. आता हा ग्रुप आणि हा ग्रुप समोरासमोर आहे ना, तर हा असा राहू द्या. बघा हे तुमच्या लक्षात येईल, हा असा राहू द्या. आता हा आणि हा समोरासमोर आहे तर हा ग्रुप असा होईल, बरोबर, आणि हा ग्रुप वेगळा होईल. ज्या त्या ज्याच्या त्याच्या ओळीमध्ये ज्याचं त्याचं उत्तर लिहून टाका, ते बिंदू मोजायचे क्रॉस झालेले. बघा आता इथं क्रॉस किती झाले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, इथं चौदा झाले, बरोबर. आता इथं किती बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस, इथं एकवीस झाले. इथं किती झाले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ लिहून टाकले, बरोबर. आता इथं किती बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, इथं दहा लिहून टाकले. इथं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, इथं बारा झाले. इकडे किती झाले, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, इथं पंधरा झाले. आता तुमच्या लक्षात येईल बघा, आता याचं उत्तर काढताना हे चौदा आहे ना, चार लिहिले, एक जो आहे तो पुढच्याला दिला, बरोबर. हा जो एक आहे तो पुढच्याला देऊन टाकला, उसना हातचा दिला. आता इथं बघा एकवीस आणि आठ एकोणतीस आणि एक तीस, इथं शून्य येईल आणि तीन वरच्याला जाईल. बारा आणि दहा बावीस तेवीस चोवीस पंचवीस, पाच दोन हातचे आले, पंधरा आणि दोन सतरा, सतरा पाच शून्य चार, सतरा पाच शून्य चार. आलं लक्षात मित्रांनो? अशा पद्धतीने तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने उत्तर मिळतं. ही झाली मित्रांनो दुसरी पद्धत. आता शेवटची पद्धत ती म्हणजे पुन्हा एकदा चौकोनाची ती पद्धत, त्या पद्धत त्या पद्धतीने सुद्धा हे उत्तर कसं सोडवायचं ते समजावून देतो. पुन्हा एकदा मित्रांनो तुम्हाला माहिती आहे, उभ्या तीन तीन ओळी लागतील आणि आडव्या दोन ओळी लागतील. एक दोन तीन, एक आणि दोन. चला पुढे जाऊया. आता पाचशे सत्तेचाळीस आपल्याला इथं पाच चार सात असं नाही लिहायचं मित्रांनो, त्याची स्थानिक किंमत लिहायची. पाचची किंमत पाचशे, चारची किंमत चाळीस, सातची किंमत सातच, तीनची किंमत तीस, दोनची किंमत दोन. आलं लक्षात? चला गुणाकार करूया. तीसने ह्या वरच्या सगळ्यांना गुणायचं, नंतर दोनने वरच्या सगळ्यांना गुणायचं. तीसने गुणू, तुम्ही म्हणाल तीसने पाचशेला कसं गुणायचं? सोपं आहे ना मित्रांनो, हे दोन शून्य हा तीन, तीन शून्य देऊन टाका. आता तीनने पाचला गुणा, पाच त्रिक पंधरा. झालं ना उत्तर? किती सोपं आहे बघा. पुढे चला, तीसने चाळीसला गुणायचं ना, हा शून्य आणि हा शून्य देऊन टाका, दोन शून्य देऊन टाका, चार त्रिक बारा. आता तीसने सातला गुणा, हा शून्य इथं देऊन टाका ना, सात त्रिक एकवीस.
झालं उत्तर. चला आता दोनने गुणा, दोनने पाचशेला गुणायचं, दोन शून्य देऊन टाका, पाच दुने दहा. आता दोनने चाळीसला गुणा, चार दोन्ही आठ होतात, तो शून्य देऊन टाकला आणि बेस हाती चौदा. तर चला मित्रांनो, तुम्हाला माहिती काय करायचं आता, या जे उत्तर मिळाले त्या सर्वांची बेरीज करून टाका. बेरीज करताना फक्त मित्रांनो अंक एकाखाली एक व्यवस्थित मांडा. एक हजार दोनशे, नंतर दोनशे दहा, नंतर पुन्हा एक हजार, नंतर ऐंशी, नंतर चौदा. चला आता शून्य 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 चार, आठ आणि एक नऊ आणि एक दहा, हातचा एक आला, दोन आणि दोन चार आणि एक पाच, पाच सहा सात आणि हा एकाशी एक, सतरा हजार पाचशे चार. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तीन प्रकारे हा गुणाकार करू शकता. आणि शाळेत आपण जे शिकतो ना तो तर चौथा प्रकार. आलं लक्षात मित्रांनो, गुणाकार करण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहेत, त्यातली जी सोपी वाटेल त्या पद्धतीने आपण गुणाकार करायचा. फक्त एकच आपलं टार्गेट ठेवायचं, ते म्हणजे आपला गुणाकार चुकला नाही पाहिजे. आपण जोही गुणाकार शिकतो मित्रांनो तो गुणाकार कशासाठी शिकतो, तर आपल्याला गुणाकार करताना अचूक उत्तर मिळावं. आणि अचूक उत्तर तुम्हाला कोणत्याही पद्धतीने जर मिळत असलं तर काही अडचण नाही मित्रांनो. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी गुणाकार करण्याच्या एकूण तीन पद्धती सांगितल्या, एकाच व्हिडिओत तीन पद्धती सांगितल्या. या पद्धती तुम्हाला इंटरेस्टिंग वाटल्या असतील, आवडल्या असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण आपल्या चॅनलवर गणित कसं सोपं होईल हे समजावून देण्यासाठी मी तुमच्यासाठी नेहमी व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. सपोर्ट करण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर तुमच्या मित्रांना आपला हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. गुणाकार करताना तुम्हाला जर काही अडचण आली असेल तर मला ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, तुमच्या कमेंटचं मी जरूर उत्तर देईन. चला तर मित्रांनो, गुणाकाराच्या ह्या पद्धतींचा सराव करा. तुमचा सराव होत नाही तोपर्यंत मी दुसऱ्या एका व्हिडिओची तयारी करतो आणि तुमच्यासाठी लवकरात लवकर पुन्हा एकदा असाच एखाद्या महत्त्वाच्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येतो. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.